महाराष्ट्रासहित देशातील हवामानात गेल्या वर्षीप्रमाणे या वर्षाच्या सुरुवातीलाही मोठा आमूलाग्र बदल पाहायला मिळत आहे. राज्यात ऐन हिवाळ्यात पुन्हा एकदा पावसासाठी पोषक हवामान तयार होत आहे. सध्या महाराष्ट्रातील कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागांमध्ये आकाश ढगाळ झाले असून विदर्भातील काही जिल्ह्यात अवकाळी पावसाची हजेरी लागत आहे. I am डीने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील कोकणातील दक्षिण भागात, मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या भागात पुढील बहात्तर तासात पाऊस हजेरी लावणार असं सांगितलं जात आहे. सात ते आठ जानेवारी दोन हजार चोवीसला राज्यातील सातारा, सांगली, सोलापूर, बीड, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. I am डीने सांगितल्याप्रमाणे राज्यातील खानदेश विभागातील धुळे आणि नंदुरबार इथे येत्या रविवारपर्यंत हलका पाऊस पडणार असा अंदाज वर्तवण्यात आलाय. तसेच आज आणि उद्या उत्तर महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्रातील जळगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे, कोल्हापूर या जिल्ह्यात आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाची हजेरी पाहायला मिळू शकते.